नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आपण बऱ्याच प्रकारचे डोस्याच्या रेसिपी बघितल्यात, परंतु आजचा हा dosa अतिशय स्पेशल आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी चटपटीत आणि चमचमीत असा tomato dosa. या चटपटीत अशा डोस्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. अगदी घरगुती साहित्यांमध्ये झटपट असा होणारा हा नाश्ता आहे. तुम्ही नाश्त्याच्या वेळेस बाकी जास्त काही तयारी न करता हा dosa सहजपणे करू शकता. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी इथे 2 टोमॅटो मी मिक्सरमध्ये चिरून घेते, कारण आपल्याला ह्याची एक प्युरी करून घ्यायची आहे. छान पिकलेले लालबुंद असे 2 टोमॅटो घ्यायचे, यामुळे आपल्या डोश्याला रंगही छान येतो. चला टोमॅटो चिरून झाले की यामध्ये घालायचे आलं आणि लसूण. 1 इंच आल्याचे 4 तुकडे केलेत आणि 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. त्याचबरोबर याचमध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा ते अर्धा चमचा लाल तिखट आणि मीठ. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. ज्या प्रमाणामध्ये dosa तुम्हाला तिखट हवा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही लाल तिखट वापरा. आता इथे मी साधारण 2 वाटी इडलीचं पीठ घेतलं होतं. आपलं जे रेग्युलर तांदळाचं आणि उडदाच्या डाळीचं इडलीचं पीठ असतं ते घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचे हे सगळं टोमॅटोचं वाटण. छानपैकी हे टोमॅटोची पेस्ट घालायची आणि एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं. आता टोमॅटो वाटत असताना जर काही टोमॅटोचे तुकडे अख्खे राहिले तर ते आवर्जून काढून टाका, कारण dosa पसरवताना जर हे टोमॅटोचे चंक्समध्ये आले तर dosa व्यवस्थित पसरला जात नाही. त्यामुळे पेस्टही अगदी स्मूथ करून घ्या आणि एखादा तुकडा राहिला तर तो लगेच काढून टाका. चला तर हे टोमॅटोचं मिश्रण छान डोस्यामध्ये मिक्स केल्यानंतर हे बाजूला ठेवून दिले आणि आता एक छानपैकी ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, भाजलेली फुटाण्याची डाळ हे सगळं घालून मिक्सरला छानपैकी त्याची पेस्ट तयार करून घेतली. त्यामध्ये सुरुवातीला पाणी न घालता वाटून घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, एक अर्धं फुलपात्र, आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. अतिशय टेस्टी अशी ही ओल्या खोबऱ्याची चटणी तयार होते आणि या टोमॅटो डोस्याबरोबर खूप छान लागते. मध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचे. मीठ छान मिक्स करून झाले. इथे मी छान खमंग अशी फोडणी करून घेतली आहे, हिंग, जिरी आणि कढीपत्त्याची. ही फोडणी देखील यावरती घालून घ्यायची. फोडणी छान मिक्स करायची. सुंदर अशी आपली ही खोबऱ्याची चटणी तयार झाली. आता आपण डोसे करायला घेऊयात. डोसे करण्यासाठी सगळ्यात आधी तवा छानपैकी गरम करून घेतला आहे, त्यावरती तेल घालून घेतले आणि कांद्याच्या सहाय्याने तेल संपूर्ण तव्याला छानपैकी पसरवून घ्यायचं. आता तवा इथे आपल्याला खूप गरमही नको आणि खूप थंडही नको, मीडियम असा गरम करायचा. त्यावरती हे डोश्याचं बॅटर घालायचं आणि छानपैकी एकसारखं असं फिरवून घ्यायचं. आता लक्षात ठेवा, यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी वापरली आहे, त्यामुळे dosa पसरवताना अगदी हलक्या हाताने पसरवा, dosa तुमचा एकसारखा असा पसरला जाईल. आता ज्या ठिकाणी बॅटर कमी पडेल त्या ठिकाणी थोडंसं बॅटर घालून घ्या आणि dosa अशा पद्धतीने पसरवून घ्या. 2 मिनटं कमी गॅसवरती dosa छान एका बाजूने भाजू द्या. छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती आलाय का ते एकदा उलटण्याने किंवा चमच्याने वरती घेऊन बघून घ्या. जर छानपैकी आतून खालच्या बाजूने पचला गेला असेल तर आता ह्याला पलटी करून घ्या, कारण डोस्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट घातली आहे त्यामुळे तो बाकीच्या डोस्यांसारखा अगदी क्रिस्पी कुरकुरीत न होता थोडासा सॉफ्ट असतो. तो छानपैकी क्रिस्पी भाजला गेला की मग तो छान क्रिस्पी होऊन जातो. आता हा dosa आपण दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे.
खालच्या बाजूने छान तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजला गेला आणि अगदी जाळीदार असा झाला आहे. आता दुसऱ्या देखील बाजूने छानपैकी भाजून घेऊयात. म्हणजे टोमॅटोचा जो काही ओलसरपणा आहे, जी काही टोमॅटोमध्ये पाण्याचा जो काही अंश आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि सुंदर असा हा आपला डोसा तयार होतो. चला तर याच पद्धतीने मी दुसरा देखील डोसा असाच करून घेते. फक्त पसरवताना काळजी घ्या, मध्ये घेऊन अगोदर थोडासा मध्ये बॅटर घालून थोडंसं पसरवून घ्या आणि त्यानंतर कडेने बॅटर घालून ते पसरवत राहा, म्हणजे एकसारखा असा डोसा तुमचा पसरला जातो. कडेने तेल सोडलं की मध्ये देखील आवर्जून तेल सोडा, म्हणजे डोसा खालून सुटायला मदत होते. एकदा पहिला डोसा झाला की दुसरे बाकीचे देखील डोसे अगदी सहज पद्धतीने होऊन जातात. चला खमंग अगदी चटपटीत असा हा टोमॅटो डोसा आणि त्याबरोबर नारळाची चटणी ही सर्व करून घेतली. हा डोसा चटणीशिवायही खूप छान लागतो, कारण आपण टोमॅटोमध्ये ऑलरेडी लाल तिखट, आलं, लसूण छान मिक्स करून घेतलं होतं, त्यामुळे त्याला ऑलरेडी खूप छान फ्लेवर आला आहे. चला आजची ही झटपट अशी होणारी टोमॅटो डोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.